गेले तीन ते चार दिवसापासून तहसील कार्यालयासमोर सुरू असलेले भैरवनाथ शिंदे यांचे उपोषण आज स्थगित करण्यात आले. दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या अटी मंजूर केल्यानंतर व लेखी दिल्यानंतर या उपोषणाला सोडण्यात आले.
मी भैरवनाथ विश्वनाथ शिंदे, राहणार धानोरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. हे चिंचेच्या फांद्यामुळे माझे अ, आमरण उपोषण होते, तर अ, त्याचा कालावधी एक तीन जाने तीन एप्रिलपर्यंत ते स्वतःहून फांद्या तोडून घेणार आहेत. तोपर्यंत मी माझं जे सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण चालू होतं ते मी तात्पुरतं स्थगित करत आहे.
नमस्कार, मी सरपंच प्रतिनिधी आनंद श्रीमंत जमदडे. अ, मी सांगू इच्छितो की सव्वीस जानेवारी अ, या दिवशी आमच्याच गावातील अ, गृहस्थ भैरवनाथ शिंदे हे उपोषणासाठी बसले होते आणि त्यांची मागणी होती की त्यांच्या शेजारी असणारे अ, अंकुश शिंदे यांच्या ज्या अ, गट नंबरमध्ये असणारे जे चिंचेचं झाड आहे आणि त्या चिंचेच्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्यामुळे काय होत होतं की त्यांच्या घराचं नुकसान होत होतं, त्याच्यामुळे जीवितहानी वगैरे होण्याची धो- धोका होता आणि त्याच्या संदर्भामध्ये अ, त्यांनी रीतसरपणे उपोषण करणार म्हणून सांगितलं होतं. अ, आम्ही दोन तीन दिवस, आज तिसरा दिवस आहे उपोषणाला त्यांचा, आम्ही दोन तीन दिवस पाठपुरावा केला, अ, सर्व अधिकाऱ्यांशी बोललो, वन विभागाशी बोललो, सगळीकडं अ, प्रयत्न करून आज त्यांनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. उपोषण ह्या अटीवर सोडलेलं आहे की अ, ज्यांच्या जागेमध्ये अ, ते चिंचेचं झाड आहे ते अंकुश शिंदे, अ, ते अ, जे चिंचेचं झाड आहे त्या चिंचेच्या झाडाचा फांद्या तोडण्यासाठी ते तयार आहेत, तसं त्यांनी लेखी पण दिलेलं आहे. पण ह्या अ, तसं रीतसर ते अ, लिहून दिलेलं आहे, लेखी दिलेलं आहे की त्यांनी तारीख पण त्याच्यामध्ये टाकलेली आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ते आम्ही चिंचेचं झाड म्हणजे रितसर परवानगी घेऊन वन खात्याची रितसर, सॉरी फांद्या रितसर परवानगी घेऊन आम्ही वन खात्याची रितसर परवानगी घेऊन त्याच्या फांद्या तोडण्यात येतील. त्यासाठी मग आम्ही पुढील कारवाई लवकरच मग त्यांच्या माध्यमातून आता त्यासाठी ते अर्ज वगैरे देतील वन खात्याला, त्यांनी तसं रितसर लेखी पण दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने ते पुढील कारवाई करतील.